लाडूची मम्मी दुबई वरून आली.
हिरो, हे बघ.
काय केलंस ग दुबईला जाऊन? काय केलंस? बापरे, फक्त मम्मी शिकलीस.
हॅलो एव्हरीवन, हे डेकोरेशन पाहून तुम्हीही विचारत असाल. सो मी आली आहे विरारला माझ्या भावाच्या मुलीच्या बड्डेसाठी. तर या निमित्तानेच आम्ही सगळे एकत्र भेटलेले आहोत आणि आमच्या गप्पा टप्पा तर संपतच नाहीत. सो तुम्ही पुढे बघतच राहा.
दोन माकडं.
बडा भूत, छोटा भूत.
तुझं तुझं आणि तू कोणत्या स्टँडर्डमध्ये आहे? तू तू
आणि तू कशाला आलेत तुम्ही? बाय, नाव काय तिचं? तू कशाला आले? तुझे दात दाखव बेबो, तुझे दात दाखव. आणि तुझ तुला बेबो का बोलतात?
आणि तुला का बोलतात गौरी? नानू का बोलतात? सांग मला, तुझं नाव सांग मला. काय आहे? तू काय बोलते प्रेमाने हिला?
पण हे काय लाडू दिसय नाही.
लाडू आहे.
ही बघ लाडूची मम्मी. लाडूची मम्मी दुबई वरून आली.
हिरो, हे बघ.
काय केलंस ग दुबईला जाऊन? काय केलंस? बापरे, फक्त मम्मी शिकलीस. पकड बेबू, ती दिसली पाहिजे. पकड, धर. दे मला आता ते ग्रीन वाला दे, ते ग्रीन वाला दे. काय आहे हे? हे ग्रीन वाला काय आहे? ऍपल. काय आहे? ऍपल. आणि अजून दुसरं दे मला. हात कर. असं पकड. दे दे ना ग मला. हे काय आहे? मला दुसरं रेड ऍपल दे, रेड ऍपल. हा, हे काय? ऑरेंज. हे काय आहे? ऑरेंज, ऑरेंज.
ही कशी आहे पर्स माझी?
मस्त आहे, पण ती श्रुतिकाची आहे.
श्रुतिकाची आहे.
पण तू वापरणार आहे.
मी घेणार आहे, मला खूप आवडली.
ए, इकडे बघा ना, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. काढला. हे मी काढते. हा.
स्नॅपचॅट. ए तनू, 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 स्नॅपचॅट, स्नॅपचॅट बघ. हा बघ.
लेस गोरा.
अगं तीच दिसतीये.
आता परत बोला ना स्नॅपचॅट.
स्नॅपचॅट बघ, मस्त आला ना? मग हे कोण काढेल ग? स्नॅपचॅट, स्नॅपचॅट. हा मग अजून कसं करायचं?
आता परत नाचा आणि परत बोला ना.
अजून कसं? Snapchat, Snapchat, Snapchat.
आता परत बोला ना. आता परत बोला.
स्नॅपचॅट, स्नॅपचॅट, स्नॅपचॅट. अगे स्नॅपचॅट वाली. अजून कसं हो? हा? अजून
तू परत बोला.
स्नॅपचॅट, स्नॅपचॅट, स्नॅपचॅट. कर असा ए, सगळ्या
होत आहे.
जन.
तुझ्या मम्मीला एवढ्या पोस्ट कोण देतं? हा?
आता येऊ नका.
बघ तर, मला नाही माहिती अजून. काय?
मी जेवण जेवून येते.
अरे बापरे, किती झोप आली.
हा, मग या सांभाळून.
दीदी दाखव स्नॅपचॅट.
फोटो काढलं फोटो.
चालेल, या ना.
आता परत बोला स्नॅपचॅट.
हो, या या.
स्नॅपचॅट, स्नॅपचॅट,
हा, या.
घे, काढ.
स्नॅपचॅट.
आता डान्स करून स्नॅपचॅट बोला. केक कापा चला.
गाईस, त्यांच्या नका जाऊ.
केक संपला, निघा आता, यायचं नाही.
हे आता आलेले आहेत फॉरेन वरून, फॉरेन वरून आलेत.
बरं झालं.
हे हाय करा.
कोण आहे?
फॉरेन वरून आलेत गावची बॅग घेऊन.
तुझी पोरगी बा रडत होती.
हे ऐक मावशी, फॉरेन वरून आलेत गावची बॅग घेऊन. ए इकडे बघ.
चष्मा काढू.
हा काय, डोळे पुस, केस नीट कर, नीट नीट, असं वर नको उडू. डोळे पुस, रडल्यासारखी वाटतेस.
ते डोळे माझे तसेच दिसतात ग आता.
नीट कर गळ्यातलं गळ्यातलं.
आप स्पेशल इवेंट्स में करते हो क्या? डांस किया था आपने लवनी वगैरह में?
मला ती पोळी दे, दे ना, घेऊ मी.
ब्लॉग काढशील ना?
तू दुबईला राहत होतीस ना, तिथे हे पोळी नाही खात. दुबईला पोळी नाही खात, भाकरी खातात. खायची काय गं ही भाकरी पोळी?
डाळ भातच खात होती बघ, त्याच्या व्यतिरिक्त काही खाल्लेलं नाही तिने.
पोळी कशी खाते ढोले, मला दे ढोले तुझे, दे ना ग, दे ना. दात ई ई अशी पूर्ण ई कर, ई दात दाखव, दात तुझे तीत कुठे?
दात दाखव.
तीत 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 ई दाखव, ई कर ई.
काय बोलतेस तू? ही करी करी.
चल बाय बाय बेटा बाय.
हो तिचे दात, ए ती दात दाखवते मावशी, तिचे दात दाखव, दात दाखव मावशीला. तिव तिव ई त्यांना बाय कर, बाय कर,
हा हा.
बाय, मी चालली आहे, बाय.
बोल बाय, मी चालले.
अरे तू काय बोलतेस ते? बाय.
टाटा हिला का टाटा टाटा बोल, आपण उद्या भेटू, बोल तिला उद्या भेटू.
टाटा टाटा. तू बोलतेस की मी जाऊ?
मी कोण आहे?
मोठी आत्तू.
मोठी आत्तू, मोठी आत्तू.
हा आले.
आणि ती मला बोलते आत्तू.
बब्बर.
मी कोण आहे बाय? आत्तू.
आत्तू बोल, आत्तू.
कोण?
ती छोटी आत्तू. ते हे ते काका.
ये ये ये
पाहिजे तुला?
हे पाहिजे तुला,
ये अरे किती बलून पडले घरात, तुला जेवढे पाहिजे तेवढे बलून घे.
घे घे तू टू इयर्स.
ए बास बास बास, बाजू नका बास.
ए काका इकडे, ह्या कोण आहे, हे कोण आहे काका?
काका आहे ना मी, चाचू.
नाना.
चाचू.
बोल.
चाचू कोण आहे? ए बेबी,
नाना
तोच चाचू आहे तो बघ.
ते जाऊ दे बाबा, तिला
टकला आहे तो.
चाचू कोण आहे?
तिला खाऊ तिला खाऊ.
तो बघ.
बोट दाखवते नुसती.
तो तो काय हे हे पाट पाट काय बोलतात, बसायचं पाट.
तू काय खाते बिंदू?
बोलवतायत तुम्हाला, तुम्ही नाही
त्या ह्या आजी कोण आहे? आजी
मामी बोलणार ती पण मला.
आजी it's not मामी, आजी.
मामी हा मामी. या लोकांची सर्वांची मामी ना, तुझी पण मामी. आजी बोलीस तर तुला फटका, आजी बोलीस तर तुला फटका.
बाप बाप रे, धमकी धमकी धमकी.
सरळ धमकी ती हसली बा.
ती दात पण दाखवते. ए दात दाखव, हे ना दात दाखव तुझे, दात दाखव, दात दाखव.
मामा खाली दिसतोय का मामा?
ए ती पण दात दाखवते.
हम्म दाखव.
ई काका काका बोल,
चाचू बोल, चाचू. चाचू आ चाचू.
बोल हाय चाचू बोल त्याला. ती बघ ती आत्तू, त्या आत्तू ना बोलव, आवाज दे त्या. ए आत्तू, ए नानू बेबू, आत्तू आहेत ना तुम्ही इकडे या, ती बोलवते.
बाबू दोन मिनिटं दे मी.
ती बघ आत्तू आली, ही बघ आत्तू. तू ह्या दोन आत्तू ना, ती ती पण येते आत्तू, थांब ती येते.
ए ये तू ये
तू ह्या दोन आत्तू ना दाखव, तुझे दात दाखव, दात दाखव.
ई कर ई.
ए आत्तू, ए शरण्य आत्तू बाबा तुझे दात बघ. ई दात बघा तिचे किती.
सरळ दाखव, सरळ दाखव. ई
आणि आत्तूचे दात दाखव, आत्तूचे दात दाखव, आत्तू दात दाखव, आत्तू दात दाखव, आत्तूचे दात.
ई ए दाखव.
ती ती मला कशी बघते.
विचार करत असेल नेमकं झालंय काय.
तिला तिला हसायचंय पण ती हसत नाही.
ए मम्मी पड ना, पड ना, धड धड धड.
स्वतःला मगापासून वाचली मी म्हशी आता बनवून माझा व्हिडिओ.
हँड्स अप.
दोघं पोरं पण मिळालेली आहेत छकुली बरोबर.
काय झालं?
तिची मुलगी ती दीदी होणार ना, ही सगळ्यात मोठी दीदी. तिचं नाव ना लीना आहे, पण तिला आम्ही ती नाही, ती सांगते मी तुला. हिचं नाव लीना आहे आणि तिला आम्ही लाडाने छकुली बोलतो. मग ते आम्ही लीना दीदी नाही, तिला छकुली दीदी बोलतो. आणि ही आहे ना, हिचं नाव श्रेया शरण्य आहे.
श्रेया दीदी.
मला नाव बोलता नाही तिचं. तिचं नाव शरण्य आहे. तिला तिची मम्मी नानू बोलते आणि मी तिला गौरी बोलते. तर माझी ती माझी गौरी आहे, ती माझी गौरी आहे. हे माझे व्हिडिओ डिलीट मार. आणि हा माझा भाऊ छोटा भाऊ.
मी काय सोडाय नाही बाबा.
ती तर अजून पण रोहनला सांगते मावशीला नाव सांगू, ते बोलते नको छकू दीदीचा मार. मग छकुली करते हा मी तुझ्या लग्नाला नको येऊ बोलली माझ्या लग्नाला तू, तू नाही आलीस तर माझं लग्न राहणार नाही, येऊच नको बोलली.
रोहन.
नंतर गेली आणि मग लग्नाला आल्या मी बोलली छकू तू येणार नव्हतीस ना माझ्या लग्न.
ही आमची सगळ्यात छोटी मावशी आहे आणि ती आम्हाला सगळ्यांना स्टोऱ्या सांगत आहे. सो आम्ही त्यासोबत कंटिन्यू करतो. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you so much. Bye bye.